So hello friends and welcome to my new vlog. तर आज आहे माझ्या भावाचा बड्डे, तर तो छोटाच आहे. अं, तर आम्ही आज त्याच्यासाठी डेकोरेशन तर केले, फक्त त्याच्यासाठी गिफ्ट आणायला चाललो आम्ही. आता त्याला कपडे कपडे घेणार आहे. तर अं, मग संध्याकाळचं पण मी तुम्हाला दाखवू. सेवन ओ क्लॉकला माझे फ्रेंड्स पण येणार आहे अं, थोडे. अं, तो सर्वेश, शिव आणि वीर, ते तिघजण येणार आहे माझ्या घरी तर त्याच्या बड्डेला. तर लाईक करा आणि शेअर करा आणि कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करा. मेन तर सबस्क्राईबच आहे ना, सबस्क्राईब करा. ओके, आधी राजला आहे ना कपडे घ्यायला चाललो. आता आमच्याकडे ना एक ना शॉप झालाय, काय म्हणतं आई त्याचं नाव?
राजपाल.
राजपाल आहे त्याचं नाव. तर चला आपण आता चलू. तर चला आता आपण जाऊ ड्रेस घ्यायला. फ्रेंड्स, आता आम्ही आधिराजच्या बड्डेची तयारी करतो. आता थ्री झाले असेल बहुतेक, थांबा, थ्री ट्वेंटी फोर झाले. आणि आम्ही हे बघा, हे बलून्स आहे, हे बलून्स आम्ही लावणार आहे बघा. आणि हे बघा हे सामान, एवढं सामान आहे. आणि तुम्हाला फ्रेंड्स, तर हे बघा माझे पप्पा आता फ्रेंड्स, आता संध्याकाळ पण होऊन गेली आणि आता माझे फ्रेंड्स येतच असेल. फ्रेंड्स, आता मी रेडी पण होऊन गेलो. तर मला सांगा कसं वाटतं मी, तर लाईक करा या शर्टसाठी. चला तर आता येईल ते आधिराज.
चांदे का गॅरेज टाकला आता आई तुझं तिथं हाताखाली दोन वर्ष गेला.
तेव्हा वीर,
चांदे.
तेव्हा वीर, माझ्या बड्डे बाई, बड्डेला यायचंय ना.
मम्मीला विचार सांग.
हा?
मम्मीला सांग.
बड्डेला यायचंय तुला.
कुठं जायचंय वन? Hi guys, hi guys, ये मैं हूँ शिव. हाय गाइस, थांब ना, आपण दोघं येऊ ना. पण मी पण. अरे बस थांब. हाय गाइस, मैं हूँ. बस आपण दोघं, आपण दोघं.
नाही ए, तू येईल का ते मला सांग. हा, माझ्या घरी.
कुठं? ब्लॉग बनवायचा आहे का?
नाही नाही, बड्डे बड्डे.
घरीच आहे ना?
हा, आम्ही त्याच्यानंतर जाणार.
येईल का?
थांब, फोटो थांब, असं असं आपण म्हणूया माय जिगरी यार.
येईल माहिती का यार?
असं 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 कर, असा असा माय जिगरी यार.
आले आ, येणार आहे का तू? अ, अरे लवकर आवरा, सिक्स फोर्टी फाईव्ह ला येणार आहे.
माझ्या मम्मीला सांगतो का? चल.
मी
मग माझ्या मम्मीला सांगतो का? माझी मम्मी नाही म्हणती.
मी आरो दीदीला सांगितले.
मग माझ्या मम्मीला
आ वीरला पाठवेल का सिक्स फोर्टी फाईव्ह ला? लवकर पाठवा तो. शेला पण पाठव. हेला सर्वेश कुठे? हा, त्याला पण.
बघूया.
सर्वेश, तू येईल का बड्डेला?
मस्त आहे बाबा, बोलणार नाही ना काही.
नाही नाही बड्डेला येईल का? नाही या ना.
मी इन वंश.
हा, काय?
तूच माझ्या मम्मीला सांगले शिवला पाठवा.
माझ्या आईचा. फ्रेंड्स, आता झालंय बोलून. बाय. आता फ्रेंड्स, आता बोलून झाले, चला घरी. आता झाली ना सगळी तयार होऊन गेले. मी पण आवरून घेतलं. फ्रेंड्स, आता मी तुम्हाला आधिराज दाखवतो. थांब थांबा, मी आता तुम्हाला माझे फ्रेंड्स दाखवते बघा.
Hi guys.
Sarvesh, Shiv, वीर.
Hi guys.
आणि आता मी तुम्हाला दाखवतो आदिराज. आदिराज.
हा आहे आदिराज.
अजून अजून बहिणी आली आहे इकडे, चला.
अरे युट्यूब मध्ये टाकायचं होतं तुला.
अरे चुप.
चित्रात होतं
गेली.
तिला असती
हॅलो.
नाचा रे. Happy birthday boy, happy birthday boy. आज के बाद ते बडा बडा.
डीजे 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 आकाश पादे झकास.
हिला तर सगळे डायलॉग माहिती. आ, आ, आता मी आ
युट्यूबवर ह्यांनीच आम्हाला शिकवलेले डायलॉग.
आ फोटो आणता.
मग डीजे आकाश पादे आकाश कोणी शिकवलेलं?
मी song song
Happy birthday to you song.
चुप रे.
अरे वंश, आज मेरे यार का बर्थडे है, आज जो मेरे यार का बर्थडे है.
ले ले. देखो काय मैं बसती कास्ती मैं मारूंगी.
घेऊन तोंडात टाकले.
फ्रेंड्स, हाय फ्रेंड्स. फ्रेंड्स, आता आले माझे फ्रेंड्स. तुम्ही एक एक सगळ्यांचं नाव सांगा फुल मध्ये बसून. फुल नाव first.
My name is Sarvar Sandeep Waje.
Second.
My name is Rajveer Rajay Waje.
third.
My name is Shiva Sandeep Waje.
आणि माझं नाव आहे वंश नितीन जगताप.
आणि हे आहे Adhiraj.
And we are the friends.
And we are the यार.
यारों के यार, यारों के दोस्त.
यारों का यार, दुश्मनों की हार.
They are my friends.
यार, यारों का यार, दुश्मनों की हार.
जो हमको दोस्त को मारेगा उसको खत्म कर देंगे.
हाँ, अधिराज का बर्थडे.
तर हो अधिराज.
तर हो जाए अधिराज.